आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हवेली तालुक्यातील मांजरी बुद्रुक येथे आरोग्य शिबिर संपन्न झाले. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. पुणे महानगरपालिका समाज विकास विभाग मार्फत प्युअर संस्थेकडून पवन प्रोजेक्ट अंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये वजन आणि उंची मोजणे, रक्तातील साखर, रक्तदाब, फुफ्फुसाची कार्यक्षमता तपासणे तसेच या सर्व तपासण्यांचे रिपोर्ट लगेच महिला लाभार्थ्यांना देण्यात आले. तपासण्या झाल्यावर महिलांसाठी अल्पोपहार ठेवण्यात आला. यावेळी वायू प्रदूषणाचे शरीरावर होणारे दुष्परिणाम डॉक्टर अशफाक शेख, मोनिका ढवळे, स्मिता सोंडे यांनी सांगितले. तसेच यापासून स्वतःची काळजी कशी घ्यावी हेही सांगितले. या शिबिराच्या कार्यक्रमाला दिव्यांग कल्याण केंद्र या संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय ननावरे, मांजरी बुद्रुकचे माजी सरपंच शिवराज घुले, बाळासाहेब घुले, महिला वर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवराज घुले यांनी महिलांना स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत असताना स्वतःची काळजी घेणेही महत्त्वाचे असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे स्वागत पूनम गायकवाड यांनी केले. Sandhya Live साठी प्रतिनिधी अश्विनी उंदरे, वाघोली, पुणे. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.